नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खुशखबर, EPFच्या वतीनं PF अकाउंटमध्ये व्याजाची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात EPFOच्या वतीनं 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी घोषित करण्यात आलेले 8.25% व्याज खातेधारकांच्या खात्यावर जमा करण्यात आलं आहे. जवळपास 97% खातेधारकांच्या खात्यात आतापर्यंत ही रक्कम जमा झाली असून केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांच्या माहितीनुसार EPFOकडून या आठवडा अखेरपर्यंत FY 2024 ते 25 साठीचं निर्धारित व्याज सर्व सदस्य खातेधारकांच्या खात्यावर जमा केलं जाईल. दरवर्षी केंद्र शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर EPFOकडून कोट्यवधी खातेधारकांना त्यांच्या वाट्याचं व्याज दिलं जातं. यंदाच्या वर्षी 22 मे 2025 रोजी शासनानं 8.25% व्याजदराला मान्यता देण्यात आली होती, ज्यानंतर सदरील विभागानं या तरतुदींसाठी आवश्यक ती तयारी करत 6 जूनपासून खाती updates करण्यास सुरुवात केली आहे. मांडविया यांच्या माहितीनुसार या प्रक्रियेमध्ये 13.88 लाख संस्थांमधील 33.56 कोटी सदस्यांची खाती या प्रक्रियेत अपडेट केली जाणं अपेक्षित होतं, ज्या अंतर्गत आता 8 जुलैपर्यंत 13.86 लाख सदस्यांच्या 32.39 कोटी कर्मचाऱ्यांच्या खात्यांमध्ये व्याजाची रक्कम जमा करण्यात आली आहे.